आदिमाया, आदिशक्ती, जगदंबा, दुर्गा, भवानी माता अशा नावांनी ओळखली जाणारी माता म्हणजेच तुळजापूरची तुळजाभवानी माता. हीच तुळजाभवानी माता म्हणजेच छत्रपती शिवरायांचे आराध्य दैवत, त्यांचे कुलदैवत. कोणत्याही महत्त्वाच्या मोहिमेवर जाताना शिवराय तुळजाभवानी मातेचे आशीर्वाद घ्यायला विसरत नसत. पूर्वीपासून आपल्या पूर्वजांकडून ज्या देवतेची नित्य आराधना पूजा केली जाते ते दैवत म्हणजे आपल्या कुळाचे कुलदैवत समजले जाते. आपले कुलदैवत आपल्यावरती येणाऱ्या अरिष्टांपासून म्हणजेच संकटांपासून आपले रक्षण करते असे समजले जाते. छत्रपती शिवरायांचे पणजोबा म्हणजेच बाबाजी भोसले यांच्याकडे मराठवाड्यातील वेरूळ गावची पाटीलकी होती. आजूबाजूच्या गावांची जहागिरीही त्यांच्याकडेच होती. बाबाजींना मालोजीराजे आणि विठोजीराजे अशी दोन मुले होती. छत्रपती शिवरायांचे आजोबा मालोजीराजे यांची गढी वेरूळला आजही आपल्याला पाहायला मिळते. त्यावेळी हा प्रदेश निजामशाहीत होता. मराठवाड्यामधील याच प्रदेशामधील भोसल्यांची कुलदेवता म्हणजेच तुळजापूरची तुळजाभवानी माता. हीच भवानी माता कुलदैवत असल्याने भोसले घराण्यातील सगळे नेहमी देवीच्या दर्शनासाठी जात असत. तुळजाभवानीच्या मंदिराची रचना ही हेमाडपंथी असून राष्ट्रकूट किंवा यादव काळात हे मंदिर बांधण्यात आले असावे असा अंदाज आहे. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. शिवरायांच्या मनात या भवानी देवीबद्दल अपार श्रद्धा होती. राज्यातील तीन शक्तिपीठांपैकी महत्त्वाचे स्थान असलेल्या तुळजाभवानीच्या दर्शनाला महाराज नेहमी येत असत. छत्रपतींच्या गळ्यात असलेली कवड्यांची माळ ही तुळजाभवानीच्या अपार श्रद्धेपोटीच असल्याचे सांगितले जाते. छत्रपती शिवरायांना याच तुळजाभवानी मातेने तलवार देऊन हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचा आशीर्वाद दिला असे मानले जाते. महाराजांची या भवानी मातेवरती अत्यंत दृढ भक्ती होती. एकदा तुळजापूरला दर्शनासाठी जावे अशी त्यांची इच्छा झाली असता देवीने त्यांना दृष्टांत दिला की माझी स्थापना इथेच करावी, म्हणजे मी तुझी इच्छा इथेच पूर्ण करीन. म्हणून शिवरायांनी प्रतापगडावर श्री भवानी देवीची स्थापना करायचे ठरवले. त्यासाठी हिमालयातील त्रिशूल गंडकी, श्वेत गंडकी व सरस्वती या तीन नद्यांचा संगम जिथे होतो त्याच संगम स्थळावरची शिला नेपाळमधून आणवली. त्यानंतर महाराजांनी कारागिरांना तुळजापूरला पाठवले व तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेच्या मूर्तीप्रमाणेच एक मूर्ती बनवून घेतली आणि प्रतापगडावर श्री भवानी देवीची स्थापना केली. देवीला रत्नालंकार व विविध प्रकारची आभूषणे देऊन देवीची पूजा अर्चा चालावी यासाठी नेमणुका करण्यात आल्या. ज्यावेळी छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला, महाराज जेव्हा छत्रपती झाले त्यावेळी महाराजांनी याच भवानी मातेसाठी सोन्याचे छत्र अर्पण केले, ज्याचे वजन होते तब्बल 1.25 मन.
आराध्य दैवत असल्यामुळे भोसले घराण्यातील देव्हाऱ्यात देवीची नेहमी पूजा होत असे. सणावाराला देवीचा गोंधळही घातला जात असे. छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या केवळ 17व्या वयामध्ये जो संस्कृत भाषेमध्ये बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिला, त्यामध्ये त्यांनी 18 श्लोक लिहून भवानी देवीची स्तुती केली आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांना पावलोपावली साथ देणाऱ्या या तुळजाभवानी मातेची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.